तो दिवस होता 18 नोव्हेंबर 1962चा. या दिवसाचं इतिहासाच्या सुवर्ण पानांमध्ये एक विशेष महत्त्व आहे. याच दिवशी भारतीय सेनेमधील जुन्या रेजिमेंटमधील एक 13 कुमाऊ रेजिमेंटचे मेजर शैतान सिंग आणि त्यांचे 120 वीरशूर सैनिकांच्या तुकडीनं 1700 चीनी सैन्याला मृत्युमुखी पाडले. अहिरवाल तुकडीच्या या जवानांनी चीनच्या सैन्यावरती असा हल्ला केला की त्या चीनी सैन्याचे जणू हातपाय सुन्न झाले. या शूरवीरांच्या रेजिमेंटचा जयघोष होता, पराक्रमो विजयते. या 123 शूरवीर सैन्यानं त्या चीनी सैन्याला असे सळो की पळो करून सोडले की हे शब्द जणू ह्याच रेजिमेंटसाठी बनवलेले होते. 1962 हे वर्ष भारतासाठी खूपच आव्हानात्मक होतं. हिंदी चीनी भाई भाई असा नारा लावत चीनी सैन्यानं भारतीय विभागामध्ये घुसखोरी करू लागले. पाहता पाहता चीननं भारताविरुद्ध युद्ध सुरू केलं. हजारो किलोमीटर लांब असलेल्या त्या भारत चीनी सीमेवरती लढाई सुरू झाली. मर्यादित संसाधने आणि हत्यारे असताना देखील भारतीय सैन्याचे इरादे मात्र पक्के होते. तसे तर या युद्धातील भारतीय सैन्याचे खूप सारे किस्से मशहूर आहेत, पण मेजर शैतान सिंग आणि त्यांच्या कुमाऊ रेजिमेंटमधील अहिरवीरांच्या बहादुरीमुळे 18 नोव्हेंबर 1962ला असा असंभव कारनामा केला की त्यानंतर या सैनिकांवरती एक गाजलेलं गीत लिहिलं गेलं. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक एक ने मारा. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ते 123 सैनिक हजारो चीनी सैन्यासमोर शेवटच्या क्षणापर्यंत लढत होते, पण एकाही शत्रूला त्यांनी आपल्या सीमेच्या आतमध्ये पाऊल ठेवू दिलं नाही. 1962मध्ये चीननं अक्साई चीन आणि अरुणाचल प्रदेश या वादग्रस्त सीमावर्ती भागामध्ये भारतीय प्रजासत्ताकाविरुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण सुरू केले. तो एक काळ असा होता ज्यावेळी भारताच्या संरक्षण दलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सैन्याची कमतरता होती. त्यावेळी भारतामध्ये हत्यार बनवणाऱ्या कारखान्यांना देखील बंद केले गेले होते. भारतीय सैन्याकडे व्यवस्थित कपडेही नव्हते. त्यातल्या त्यात भारताचे पाकिस्तानसोबत तेव्हाच एक युद्ध झालेले होते. या परिस्थितीचा फायदा घेत चीननं भारताच्या सीमेवरती अचानकपणे हल्ला केला. हजारो सैन्य असल्यामुळे भारताच्या सीमेवरती चीन मजबूतीने लढत होता. तेव्हा जम्मू काश्मीरच्या बारामुल्लाच्या एका बटालियनला एक नोटीस मिळते, तुम्ही लडाखच्या रेझांगला येथे जा आणि भारताच्या सीमेवरती तैनात व्हा. ही बटालियन होती 13वी कुमाऊ रेजिमेंट, ज्याचं नेतृत्व करत होते परमवीर विजय मेजर शैतान सिंग. त्या बटालियनमध्ये 130 सैनिक होते, जे राजस्थान आणि हरियाणाच्या अहिरपट्टी विभागातील अहिरवाल यादव होते. सैन्याची ही तुकडी मेजर शैतान सिंग सोबत लडाखकडे निघाली. हे असे सैनिक होते की ज्यांनी कधी हिमवृष्टी पाहिली नव्हती. शिवाय त्यांना उंचावरती लढण्याचं कोणतंही ट्रेनिंग देखील दिलं गेलं नव्हतं. त्यांच्याकडे थंडीपासून वाचण्यासाठी कपडे देखील नव्हते.
तसेच कोणतेही विशेष हत्यारही नव्हते. पण त्यांच्याकडे हिंमत इतकी होती की मोठे मोठे शूरवीरही त्यांच्यापुढे फिक्के पडतील. मेजर शैतान सिंग यांनी चुशूल घाटीवरती आपल्या 130 सैन्यासह कमान सांभाळली. चहूकडे शांतता होती. कुठेही युद्धजन्य परिस्थिती दिसत नव्हती. तरीही मेजर शैतान सिंग यांनी आपल्या सैन्याला बंदुकी तयार ठेवायला सांगितल्या. लडाखच्या 16,000 फूट उंचीवरती मेजर शैतान सिंग यांनी रेझांगला येथे आपली एक पोस्ट तयार केली होती. ही बटालियन खिंडीच्या ओसाड उघड्या कडांवर तैनात होती. पुरेसा तोफखाना, आधार किंवा मजबूतीकरण देखील तिथे नव्हते. तेथील संरक्षणाची जबाबदारी होती कुमाऊ रेजिमेंटच्या त्या 130 सैनिकांवरती. चीनी सैन्यांची दृष्ट नजर नेहमी चुशूलवरती लागून होती. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये तो चुशूलचा भाग आपल्या ताब्यात हवा होता. त्याप्रमाणे त्या चीनी सैन्यानं देखील गुपचूपपणे त्या भागावरती डेरा टाकायला सुरुवात केली होती. यासोबत जेव्हा ऑक्टोबर 1962मध्ये लडाखपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत चीनी सैन्य भारताच्या विभागामध्ये घुसून आलं होतं, तेव्हा रेझांगला इथे एक लढाई लढली गेली. त्यात भारतीय सैन्य चीनी सैन्यांवरती तुटून पडलं. 17 नोव्हेंबरला 3000 चीनी सैनिकांनी रेझांगला भारतीय सैनिकांवरती जबरदस्त हल्ला केला. याचं उत्तर म्हणून मेजर शैतान सिंग यांनी देखील गोळीबाराचे आदेश दिले. त्या गोळीबारामुळे चीनी सेना मागे सरकू लागली. त्याचवेळी दुसऱ्या बाजूनं 2000 चीनी सैन्यानं हल्ला करायला सुरुवात केली. सतत होणाऱ्या गोळीबारामुळे भारतीय सैन्याचा दारुगोळा संपू लागला होता. तेव्हा धरमसिंग यादव यांनी हातानं युद्ध करायला सुरू केलं. धरमसिंग यादवांकडे पाहून इतर भारतीय सैन्यानं देखील चीनी लोकांवरती तशाच पद्धतीनं हमला करायला सुरुवात केली. चीनी सैनिकांचा पराभव होऊ लागला. पण याच वेळेत चीनी सैनिकांनी रेझांगला येथे दोन्ही बाजूनं भारतीय सैन्याला घेरायला सुरुवात केली. रेझांगलामध्ये एक कमतरता होती. मध्यस्थी करणाऱ्या वैशिष्ट्यांमुळे तोफखान्याच्या ऑपरेशनमध्ये अडथळा निर्माण झाला, ज्यामुळे भारतीय पायदळांना तोफखान्याच्या कव्हरशिवाय राहावे लागले, ज्यामुळे भारतीय सैन्य आपल्याकडे असलेल्या तोफांचा उपयोग करू शकत नव्हते. पण तरीही पिस्तूलद्वारे भारतीय सैन्याचे 123 जवान चीनी सैन्याचा मुकाबला करत होते. या शूर सैनिकांची मोठ्या प्रमाणामध्ये चीनी सैन्याला मृत्यूच्या दारी पाठवलं. पण चीनी सैन्य मात्र आपल्या सैन्याच्या मदतीसाठी सतत मागून नवीन सैन्य पाठवत होतं. तेव्हा मेजर शैतान सिंग आपल्या सैन्याचा विश्वास बुलंद करत होते. त्याचवेळी कुमाऊ रेजिमेंटचे मेजर शैतान सिंग यांना गोळी लागल्यामुळे ते मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झाले. तेव्हा सैनिक चंद्रपती यादव आणि किसन सिंग मेजर साहेबांना सांभाळा असे म्हणत मेजर शैतान सिंग यांना उचलून सुरक्षित जागी घेऊन जात होते. तेव्हा चीनी सैन्यानं त्यांना पाहिलं. मेजर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या जवानांचा जीव धोक्यात टाकण्यास तयार नव्हते. त्यांनी स्वतःला सुरक्षित जागी घेऊन जाण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला.
तेव्हा मेजर शैतान सिंग यांनी रामचंद्र यादव यांना सांगितलं, मेरे पेट में दर्द हो रहा है, मेरा बेल्ट खोल दो. पण जसा रामचंद्र मेजर यांच्या शर्टाच्या आत हात घातला तेव्हा त्यांनी पाहिलं की मेजर शैतान सिंग यांचे सर्व आतडे बाहेर आलेले होते. ते पाहिल्यावरती रामचंद्र यांनी मेजर साहेबांना सांगितलं, सर, अगर मैंने बेल्ट खोल दिया तो सारी आते बाहर आ जाएंगी. अशा अवस्थेत देखील मेजर शैतान सिंग आपल्या सैन्यासोबत राहिले. तेथेच बंदूक आपल्या हाती घेऊन मेजर शैतान सिंग शहीद झाले. तरीही 2 दिवसांपर्यंत भारतीय सैनिक चीनी सैन्यासमोर भिंत बनून उभे राहिले. चीनी लोकांनी मानवी लाटांच्या युक्त्यांचा वापर केला. भारतीय सैन्याच्या जागांवरती 8 लाटा पाठवल्या. अखेर भारतीय जागा ताब्यात घेण्यात आली आणि भारतीय सैन्याला उंच पर्वतीय जागांवर माघार घ्यावी लागली. युद्ध संपल्यानंतर चीनी लोकांनी त्यांचे शौर्य ओळखले. त्यांनी भारतीय सैनिकांचे मृतदेह ब्लँकेटमध्ये झाकले आणि त्याच्यावरती संगीन देखील ठेवले, जेणेकरून तात्पुरते कवच उडू नये. आदराचे हे चिन्ह अपवादात्मक आणि त्या काळातील पद्धतीपेक्षा वेगळे होते. 18 नोव्हेंबरला 123 सैनिकांपैकी 109 सैनिक जात मेजर शैतान सिंग देखील समाविष्ट होते. ते देशाची रक्षा करताना शहीद झाले होते. इतके असताना देखील उरलेल्या सैनिकांनी चीनच्या समोर हार मानली होती. भारतीय गुप्तचर रॉ एजन्सीचे भारतीय अधिकारी RK Yadav यांनी आपल्या पुस्तकात मिशन R&W मध्ये रेझांगलाच्या युद्धाचे वर्णन करताना लिहिले आहे की या उरलेल्या सैनिकांपैकी एक सिंहराम यादव यानं कोणत्याही हत्याराशिवाय चीनी सैनिकांना पकडून पकडून मारायला सुरुवात केली. मल्लयुद्धामध्ये तरबेज असणाऱ्या सिंहराम यादव यानं चीनी सैनिकांना केसांना पकडून दगडांवरती आपटून आपटून मारले. अशा प्रकारे त्यांनी 10 चीनी सैनिकांना मृत्यूच्या दारी पाठवले. टिळकधारी यादव नावाच्या शिपायानं चीनी सैन्याला उचलून आपटून आपटून मारले. आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी 10 चीनी सैनिकांना अशा प्रकारे मारले. असे सांगितले जाते की या युद्धामध्ये 5 भारतीय सैनिकांना चीनने बंदी बनवले होते. त्यात 9 सैनिक पूर्णपणे जखमी झालेले होते. भारतीय सैनिकांच्या या साहसाला पाहून चीनी सैनिकांनी पहाडावरनं खाली उतरण्याचं साहस दाखवलं नाही. चीन कधीही चुसूल ताब्यात घेऊ शकले नाहीत. हरियाणातील रेवाडी भागातील भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ बनवल्या गेलेल्या स्मारकावरती लिहिले आहे की चीनच्या 1700 सैन्याला आपल्या 129 सैनिकांनी मृत्यूच्या दारी पाठवलं. हीच गोष्ट आपल्या शूरवीर सैनिकांच्या बाबतीमध्ये सांगते की कितीही विषम परिस्थिती असली तरी देखील भारतीय सैन्य कधीही मागे सरत नाही. त्यामुळे तर युद्धानंतर चीनी देखील हे मानत होते की रेझांगलाची लढाई त्यांच्यासाठी एक सबकसारखी होती. चीनी सैन्याला रेझांगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सहन करावं लागलं होतं. शहीद झालेल्या मेजर शैतान सिंग यांना परमवीर चक्र बहाल केलं गेलं. मेजर शैतान सिंग आणि त्यांच्या वीर अहिरवाल जवानांसाठी रेझांगलामध्ये एक स्मारक देखील बनवलं गेलं. दरवर्षी 18 नोव्हेंबरला या वीर सैनिकांना भारतीय सैन्य आणि भारतवासीय श्रद्धांजली वाहतात. तुम्हाला हे माहीत आहे का की गीतकार प्रदीप यांनी लिहिलेलं आणि लता मंगेशकर यांनी गायलेलं ए मेरे वतन के लोगो हे गाणं रेझांगला लढाईला लक्षात ठेवूनच बनवलं गेलं होतं. आपण आता दुसरी पाहणार आहोत कारगिल युद्धातील पहिल्या शहीद झालेल्या सैनिकाची कहाणी, कॅप्टन सौरभ कालिया. कॅप्टन सौरभ कालिया हे मूळचे हिमाचल प्रदेशातील पालमपूर जिल्ह्यातील रहिवासी होते आणि त्यांचा जन्म 29 जून 1976 रोजी झाला. श्री डॉक्टर NK Kalia आणि श्रीमती विजया यांचे पुत्र असलेले यांचे धाकटे भाऊ वैभव कालिया हे त्यांचे भाऊ होते. त्यांनी पालमपूरमधील DAV public स्कूलमधनं शालेय शिक्षण पूर्ण केले. 1997मध्ये PhD कृषी विद्यालय पालमपूर येथून वैद्यकीय शास्त्रात पदवी प्राप्त केली. कॅप्टन सौरभ हे त्यांच्या विद्यार्थी दशेत शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट होते आणि त्यांनी त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीत विविध शिष्यवृत्त्या मिळवल्या. कॅप्टन सौरभ ऑगस्ट 1997मध्ये कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसद्वारे इंडियन मिलिटरी अकादमीसाठी निवड झाली आणि 12 डिसेंबर 1998 रोजी त्यांना कमिशन देण्यात आलं. त्यांना जाट रेजिमेंटच्या 4 जाटमध्ये कमिशन देण्यात आलं. ही एक पायदळ रेजिमेंट आहे जी निर्भय सैनिक आणि असंख्य युद्ध आणि नाट्य सन्मानासाठी ओळखली जाते. त्यांच्या पहिली नियुक्ती म्हणून कॅप्टन सौरभ यांना जम्मू आणि काश्मीरमध्ये पोस्ट देण्यात आली, जिथे त्यांची युनिट कारगिल सेक्टरमध्ये तैनात होती. 31 डिसेंबर 1998 रोजी बरेली येथील जाट रेजिमेंट सेक्टरमध्ये रिपोर्टिंग केल्यानंतर ते जानेवारी 1999 तेथे पोहोचले. ते युनिटमध्ये लेफ्टनंट म्हणून सामील झाले होते. 22 वर्षाच्या वयात त्यांना युद्धभूमीवरती कॅप्टन पदावर बढती मिळाली. 1999मध्ये कॅप्टन सौरभची तुकडी राष्ट्रीय महामार्ग 1D कारगिलपासून अगदी जवळ असलेल्या काकसर भागामध्ये तैनात करण्यात आली होती. मे 1999च्या सुरुवातीला बटालिक यालदोर सेक्टरमध्ये असामान्य हालचाली दिसून आल्या आणि परिणामी भारतीय लष्कराच्या तुकड्यांनी त्यांच्यावरती AOR मध्ये भागात आक्रमक गस्त घालण्यास सुरुवात केली. त्याचप्रमाणे मे 1999च्या पहिल्या 2 आठवड्यात कारगिल जिल्ह्यातील काकसर लांगपा भागामध्ये घुसखोरांची उपस्थिती तपासण्यासाठी आणि उन्हाळ्यातील पोझिशन्स पुन्हा ताब्यात घेण्यासाठी बर्फ मागे हटला आहे का हे पाहण्यासाठी अनेक गस्त घालण्यात आल्या.
15 मे 1999 रोजी कॅप्टन सौरभ कालिया यांना बजरंग पोस्टवर गस्त घालण्याचे काम सोपवण्यात आले, जे युनिटच्या संरक्षणाचा भाग होते, परंतु सहसा हिवाळ्यात रिकामे केले जात असे. सौरभ कॅप्टन कालिया आणि इतर 5 सैनिक सप्टेंबर अर्जुन बसवाना, भंवरलाल बगरिया, भिकाराम, मूलराम, नरेश सिंह यांनी ठरल्याप्रमाणे बजरंग चौकीकडे प्रस्थान केले. नियंत्रण रेषेपलीकडून पाकिस्तानी सैन्याशी सतत गोळीबार सुरू राहिल्यानंतर कॅप्टन सौरभ कालिया आणि त्यांच्या सैन्यानं दारुगोळा संपवला. त्यांनी ही बाब बेस कॅप्टनला कळवली आणि अधिक बळकटी मागवली. तथापि सैन्य पोचण्यापूर्वीच त्यांना पाकिस्तानी रेंजर्सकडनं एका पलटणनं वेढलं आणि त्यांना जिवंत पकडलं. भारतीय सैन्याला गस्ती पथकाचा कोणताही पत्ता लागला नाही आणि त्यांना शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शोध मोहीम सुरू केली. दरम्यान पाकिस्तानच्या रेडिओ स्कार्दूनं कॅप्टन सौरभ कालियाला पाकिस्तानी सैन्यानं पकडल्याचे जाहीर केले. या घटनेमुळे शेकडो गनिमांना सापडले, ज्यांनी नियंत्रण रेषेच्या भारतीय बाजूच्या आत टेकड्यांच्या शिखरावरनं मजबूत जागा स्थापन केल्या होत्या. त्यांच्याकडे अत्याधुनिक उपकरणं आणि पुरवठा मार्ग होते आणि ते पाकिस्तान नियंत्रण काश्मीरमध्ये परतले होते. कॅप्टन सौरभ कालिया आणि त्यांचे सैनिक 15 मे 1999 ते 7 जून 1999 पर्यंत सुमारे 22 दिवस कैदेत होते. तेथे त्यांच्यावर अनेक अमानुष अत्याचार करण्यात आले. बंदिवानांनी भारतीय सैनिकांचे मृतदेह सिगारेटने जाळून टाकले, कानाचे पडदे गरम रॉडनं टोचले, डोळे फोडून काढले, त्यांचे बहुतेक दात आणि हाडे मोडली, त्यांच्या कवट्या फ्रॅक्चर केल्या होत्या, नाक कापले, सैनिकांचे हातपाय आणि गुप्तांग कापले, त्यांची नखे उपटली आणि शेवटी त्यांना गोळ्या घालून ठार मारले आणि 9 जून 1999 रोजी पाकिस्तानी सैन्यानं त्यांना सोपवले. पोस्टमार्टम तपासणीत असे दिसून आले की पाकिस्तानी सैन्यानं युद्ध कैद्यांना वागवण्याच्या जिनेव्हा कराराचे घोर उल्लंघन करून त्यांच्या कैद्यांवरती अत्याचार केले होते. भारतानं पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री सरताज अजीज यांना गुन्हेगारांना ओळखून शिक्षा करण्याचं आवाहन केलं होतं, परंतु पाकिस्तानने छळाचे आरोप नाकारण्यास नकार दिला. 9 जून 1999 रोजी डॉक्टर NK Kalia यांनी कॅप्टन सौरभ कालिया यांचे पार्थिव स्वीकारले, जे पाकिस्तानी सैन्यानं कारगिल सेक्टरमध्ये भारतीय लष्कराच्या कमांडरना छळाचे पुरावे दिले होते. कॅप्टन सौरभ कालिया हे एक शूर आणि समर्पित सैनिक होते, ज्यांनी देशाच्या सेवेत आपले जीवन अर्पण केले. कॅप्टन सौरभ कालिया यांच्या पश्चात त्यांचे वडील डॉक्टर नरिंदर के कालिया, आई श्रीमती विजया कालिया आणि भाऊ श्री वैभव कालिया आहेत. कॅप्टन सौरभ कालिया यांचे वैयक्तिक सामान जसे की गणवेश, स्मृतिचिन्ह आणि छायाचित्र पालमपूरच्या डोंगराळ भागामध्ये असलेल्या त्यांच्या सौरभ निकेतन या घरातील सौरभ स्मृती कक्ष नावाच्या एका वेगळ्या खोलीमध्ये ठेवण्यात आले आहे. त्यांच्या स्मरणार्थ हिमाचल प्रदेश सरकारनं पालमपूरमध्ये सौरभ वनविहार नावाचा एक स्मारक उद्यान बांधला आहे. त्यांच्या नावावर एका रस्त्याला कॅप्टन सौरभ कालिया मार्ग आणि